भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना रेपाई महायुतीचे सरकार केंद्रात व राज्यात सत्तेत आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रवींद्र चव्हाण यांच्या सक्षम नेतृत्वाचा विकासात्मक धोरणांचा पुरेपूर फायदा पारी नगरपंचायतीच्या सर्वसामान्य जनतेला होण्यासाठी नगराध्यक्ष पराग मेहता व सहकारी जोमाने काम करतील असा विश्वास आहे केंद्र व राज्याच्या व्यक्तिगत व सामूहिक लाभांच्या योजना तळागाळातील लाभार्थी घटकाला मिळाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही खासदार धरेशील पाटील यांनी दिली रायगड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आज भारतीय जनता पक्षाचे पराग मेहता यांनी विजय मिळवला त्यांना पंधरापैकी नऊ मतं मिळाली आहेत तर शिवसेनेचे गट उमेदवार कल्याणी दपके यांना पाच मतं मिळाले एकमत तटस्थ राहिलं यावेळी पीठासन अधिकारी म्हणून रोहा उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर कुटवाड यांनी काम पाहिलं पालीनगर पंचायत मुख्याधिकारी माधुरी मडके व इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते निवडणूक विजयानंतर भाजप आणि मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मेहता यांना उचलून घेतला आणि गुलाल उधळला ढोल ताशा वाजवात मोठ्या जल्लोषात विजयोत्सव साजरा केला या विजयामागे निवडणुकीच्या आदल्या दोन दिवस आधी झालेल्या राजकीय घडामोडी महत्त्वाच्या ठरल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचा पाठिंबा मिळाल्यामुळे भाजपचे पारडे जड झालं होतं निवडणुकीनंतर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नगरपंचायत कार्यालयाबाहेर जल्लोष केला ही नगराध्यक्षपदाची निवडणूक तत्कालीन नगराध्यक्ष यांचे सदस्यत्व रद्द झाल्यामुळे नगराध्यक्षपद रिक्त होतं त्यामुळे निवडणूक झाली सर काय सांगाल आज भाजपचा नगराध्यक्ष विराजमान झालेला आहे अनेक वर्षापासूनची या ठिकाणी जी स्वप्नपूर्ती होती ती झालेली आहे काय सांगा खऱ्या अर्थ स्वप्नपूर्ती झालेली आहे आमचे जिल्हाध्यक्ष खासदार सन्माननीय धैर्यशी पाटील यांच्या कल्पकतेतून हा विजय आम्ही प्राप्त केलेला आहे तसं पाहिलं तर आम्हाला आमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसनी पाच त्यांच्याकडे नगराध्यक्ष असून देखील आम्ही आणि आमचे चार असून देखील आम्हाला पाठिंबा देण्याचं मित्रपक्षांनी मोठेपणा दाखवला आणि मूळ प्रवाहाचा पाठिंबा देण्याचं काम त्यांनी केलं आणि पराग मेहतासारखा एक चांगला दृष्टिकोन असलेला तरुण आणि ज्याच्याकडे कल्पकता आहे सर्वसमावेशक धोरण आहे आणि एक शत्रू असा एक नगरसेवक आम्ही नगराध्यक्ष म्हणून आज बसवण्यास यशस्वी ठरलो ही भाजपच्या पाली या ठिकाणी जर बघाल तर आपला नगराध्यक्ष विराजमान झालेला आहे महाराष्ट्रातल्या अष्टविनायकाचं तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेल्या पालीमध्ये भविष्याच्या काळामध्ये विकासाची दालनं कशी खुली होती सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आता पराग मेहता हे नगराध्यक्ष झालेले आहेत सोबत राष्ट्रवादीची सगळी मंडळी आहेत आरिफसारखा सहकारी आहे अजून आमचा ठोंबरे आहे सावंत आहे ही सगळी मंडळी आणि याच्याहीपेक्षा अधिक अनुभवी असलेले मार्गदर्शक त्यांच्यापाठी मार्गदर्शन आहेत अपेक्षा अशी आहे की त्यांना या ठिकाणी जे ते लोकप्रतिनिधित्वाचा काळ जो भूषवणार आहेत त्याच्यामध्ये पालीच्या काही मूलभूत समस्यांना त्यांनी हात घालावा अशी या ठिकाणी अपेक्षा आहे त्याच्यामध्ये अनेक समस्या आहेत त्यातली माझं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा त्यांनी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी हातामध्ये घ्यावा मी आहे मी खासदार म्हणून आहे मान्य साहेब या ठिकाणी आहेत महायुतीचं भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रवादीचं आणि शिवसेनेचं सरकार केंद्रात आणि राज्यामध्ये आहे त्याचा पुरेपूर फायदा मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाचा मान्य चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाचा मान्य ब नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा आणि त्यांच्या विजनचा पूर्ण फायदा या नगरपंचायतीच्या सर्वसामान्यांना मिळावा अशा पद्धतीची कामं यांनी करणं या ठिकाणी अपेक्षा आहे आणि ते त्या पद्धतीने निश्चितपणाने कामं करतील अशी मला खात्री आहे रायगडमध्ये दोन खासदार आहेत आपण देखील खासदार आहात आणि रायगडमध्ये तशाच पद्धतीनं विकासाला चालना मिळेल या अपेक्षेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर दोन मंत्री देखील आहेत तर पालकमंत्र्यांचा जो प्रश्न आहे तो अद्याप या ठिकाणी सुटत नाही आहे काय सांगा नाही पालकमंत्र्यांच्या प्रश्नाबाबत मला अनेक पत्रकारांनी विचारलं आणि अनेकांना जे उत्तर दिलं तेच मी तुम्हाला या ठिकाणी देतो हा प्रश्न माझा नाही हा प्रश्न ज्यांना विचारायचा आहे त्यांना विचारा, विचारा आणि आपल्या काय म्हणतात कुतुहला या ठिकाणी शमन करून राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल यांच्यामध्ये तिढा सुटत नसेल तर मागे रवींद्र पाटील म्हणाले होते आमदार की भाजपला ही संधी मिळावी नाही नाही रवी पाटील साहेब जे बोलले हे भाजपचे ते या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत त्यामुळे त्यांची या ठिकाणी बोलतानाची भावना एवढीच होती की असं जर असेल तर आम्ही सुद्धा चांगलं काम करू शकतो अशी रवी पाटील साहेबांची भावना होती खासदार म्हणून भविष्यात रायगड जिल्ह्याच्या विकासासाठी आपण केंद्रामध्ये सरकारमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून कोणकोणती संकल्पित विकास कामं मोठी करण्याचे आपले धोरण ज्या व्यक्तिगत कामांची आवश्यकता या भारतीय जनतेला आहे आणि म्हणून अनेक नाना विविध योजना व्यक्तिगत लाभाच्या आणि सामूहिक लाभाच्या ज्या मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारनं या ठिकाणी आणलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व योजना या मतदारसंघामध्ये उपयोगात आणाव्यात अशी आमची मा इच्छा आहे आज पालीच्या नगराध्यक्षपदी आपण या ठिकाणी विराजमान झाला पालीच्या सर्वांगीण विकासासाठी काय आपले सुट्टी वाटचाल असणार आहे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब तसेच माझे नेते बा दादा पाटील तसेच सन्माननीय रवीशेठ पाटील तसेच अनिकेतभाई पा आमदार अनिकेतभाई पाटील तसेच तसेच दादा पाटील सन्माननीय धारप साहेब तसेच प्रकाश भाऊ देसाई व इतर सन्माननीय ने जे नेते आहेत यांनी मला आधी जी काय संधी दिलेली आहे त्यांच्यामुळे जी मला संधी मिळेल त्या संधी तर नक्कीच मी सोनं करील आणि पालीतील नागरिकांनी जो माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास पूर्ण करण्याची मी हमी यास यांनी देतो गेल्या साडेतीन वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या स्तरावर म्हणजे नगरपंचायतमध्ये वेगवेगळे प्रश्न जे काय त्याच्याबरोबर विचार करत होतो प्रश्न मांडत होतो त्यामुळे मला नक्कीच खात्री आहे त्या विषयावर त्या प्रश्नावर मी नक्कीच एक योग्य असा मार्ग काढून भविष्याच्या मला जो काय काल मिळालेला आहे तो माझं चेंडूत चेंडू पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या दिलेल्या केटीव्ही न्यूज च्या ईमेल आय डीवर वर देखील संपर्क करता येईल